नमस्कार, welcome to Swad Katta with Sangi. चला नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया क्रिप्सी असे बटाट्याचे काप. तर त्याच्यासाठी दोन मी बटाटे घेतले आहेत. हे बटाटे छान असे स्पिलरने सोलून घ्यायचं, वरचं साल मस्त सोलून घेतल्यानंतर बघा कसे मीडियम साईजचे बटाटे होते आणि मी मस्त असे सोलून घेतलेले आहे दोन्ही पण बटाटे. आणि त्याच्यानंतर ते मस्त स्वच्छ धुवून घेतले. मस्त धुवून घेतल्यानंतर हे बघा असे त्याच्यावर ला असे मीडियम साईजच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. असे दोन्ही पण बटाट्याचे मी मस्त फोडी केले, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा मीडियम आकाराच्या फोडी आहेत त्या. बघ बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे तुम्ही करायचे, कारण पातळ केले तर ते जळून जातील आणि जाड केले तर ते व्यवस्थित शिजणार नाही, म्हणून अशा प्रकारे. आणि हे मी ताटात काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यासाठी आता लागणारे साहित्य बघूया. चला तर मग मी एक चम माझ्या आजीने बनवलेला उखळामध्ये कुटलेली लाल मिरची घातलेली आहे एक चमचा. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी ती घालून घेतली. ही आपल्या नॉर्मल मिरची पावडरपेक्षा वेगळी असते, ते म्हणजे थोडीशी अशी मोठी मोठी कुटून घेतलेली असते उखळामध्ये. आणि त्याच्यानंतर मी एक चमचभर हळद घातलेली आहे त्याच्यामध्ये आणि एक चमचभर धनिया आणि जिऱ्याची पावडर घातलेली आहे. अशी मस्त अशी घालून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक चमचभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. हे सगळं घालून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं एक टेस्ट अशी थोडीशी समथिंग डिफरंट टेस्ट येण्यासाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये एक चमचभर असा मालवणी मसाला ॲड केला. बघू शकता तुम्ही कसा मालवणी मसाला ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. हा मला तर काही बनवता येत नाही, पण मी बाजारातून विकत घेतला असं. आणि त्याच्यानंतर मी एक चमचभर त्याच्यामध्ये मीठ घात घालून घेतलेलं आहे. मीठ घालून झाल्यानंतर हे चांगल्या प्रकारे असं आपण मिक्स करून घेऊया मस्त प्रकारे. असे बघा, हे असं मिक्स करून झाल्यानंतर बघा थोड्या पाच मिनटं ठेवून दिल्यानंतर असं एकदम ज्युसी तयार झालेलं आहे, एकदम मस्त दिसतं बघा. अशाच प्रकारे तुम्ही बनवून बघा, एकदा ट्राय करून बघा, एकदम मस्त होतं. त्याच्यानंतर मी थोडीशी चिमूटभर असं तांदळाचं पीठ टाकलं. कशासाठी ते ते एकदम मस्त अशी कोटिंग यायला पाहिजे, आपला मसाला निघून नको जायला पाहिजे, त्यासाठी असं मी तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये असं पेरून घेतलं आहे. असं मस्त असं पेरून घेतलं. तुम्ही थोडंसं चिमूटभर घ्या किंवा थोडंसं जास्त पण घेऊ शकता. आणि असं अशा प्रकारे चांगलं असं हलवून घ्यायचं, हात नाही लावायचा, कारण हाताने ना एकदम ते कधी कधी असं चिपकून बसतं हाताला, म्हणून मी असंच अशाच प्रकारे हे असं चांगलं त्याला कोटिंग येण्यासाठी असं हे करून घेते. परत त्याच्या बाजूने उलटून घेतले आणि त्याच्यानंतर परत थोडंसं असं तांदळाचं पीठ घातलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर मी तवा एका साईडला गरम करून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. असं तेल सगळ्या बाजूने असं उलतीने सगळं पसरवून घेतलं तेल असं. मी ब्रश वापरत नाही, मला आवडत नाही प्लास्टिक ब्रश वापरायला, म्हणून मी असं उलतीनेच असं हे करून घेते. आणि हे तेल चांगलं असं गरम झालेलं बघ बघू शकता आपण असं. मी तरी असंच चेक करते तेल गरम झालं का नाही ते. असं मस्त गरम झालेलं आहे तेल. आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक बटाट्याच्या जे कापं केलेले आहे ते सोडूया आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवूया. अशा प्रकारे बघा तुम्ही, अशा प्रकारे सगळे आपण बटाट्याचे काप जे कोटिंग केलेलं आहे ते बटाट्याचे काप आपण असे याच्यामध्ये सोडून देऊया मस्तपैकी. बघा कसे असे एक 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 करून असे सोडायचे असतं. मस्त सोडून दिले आणि आपण असेच ह्याला शिजू द्यायचे चांगले एका बाजूने मस्त क्रंची होईस तोपर्यंत एका बाजूने शिजू द्यायचे. दोन ते तीन मिनटं आपण ह्यांना असंच शिजू देऊया मस्तपैकी. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त वाटतंय. कसे पा एकदम तेलाचे असे बुडबुडे आलेले आहेत एकदम मस्त. असंच व्हायला पाहिजे. जर तेल गरम नसतं जास्त झालं नाही तर ते एकदम त्याला हे अशी बुडबुडे येणार नाही आणि जो आपण क्रिस्पीनेस पाहिजे असतो तो आपल्याला भेटणार नाही. म्हणून तेल थोडंसं असं गरम व्हायला पाहिजे आणि मगच त्याच्यामध्ये अशा प्रकारे सगळ्या फोडी आपण ॲड करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी थोडंसं फ्लेवर फ्लेवर येण्यासाठी मी थोडंसं वरून अशी फ्रेश कोथिंबीर घेतली. ती मस्त अशी छोटी छोटी बारीक बारीक कापून घेतलेली आहे. आणि मी थोडीशी अशी बघा एकदम फाईन चॉप केलेली आहे, त्याला एकदम बारीक कापून घेतली आणि ती त्याच्यामध्ये मी वरून अशी पेरून घेते. बघा तुम्ही कशा प्रकारे पेरून घेतलेली आहे ती, बघू शकता तुम्ही. एकदम मस्त अशी प्रकारे ती पेरून घेतलेली आहे. बघा दिसायला पण एकदम छान दिसतं आणि फ्रेश कोथिंबीरीचा फ्लेवर पण खूप भारी येतो. हे बघा एका साईडने झालेले आहेत, खूप जळालेले पण नाही आणि एकदम मस्त झालेले, क्रिस्पी झालेले आहेत. अशा प्रकारे मी सगळे पलटून घेते, ते उलथून घेते पूर्णपणे अशा उलथून घेते. बघू शकता तुम्ही कसे एकदम अशा प्रकारे मी उलथून घेतलेले आहेत ते एक एक करून असे सगळे उलथलेले आहेत. हे झालं मस्तपैकी. आणि बघा दुसऱ्या साईडने पण सेम तसंच मी उलथून घेतलेले आहेत. आणि आपले बटाटा क्रिप्सी एकदम बटाटा चाप एक बटाटा काप एकदम आपले भारी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतात आणि किती छान आहेत असे दिसलेले. हे आपण झाले पूर्णपणे झालेले आहेत आणि हे आपण असे काढून घेऊ. परत त्याला कोथिंबीरने मस्त अशी गार्निशिंग करू आणि आपण त्या पोळीसोबत पराठा पोळीसोबत खाऊ शकतो एकदम मस्त. त्याच्यानंतर डाळ भातासोबत तोंडी लावायला जर एका दिवशी भाजी नसेल केली तर डाळ भातासोबत पण खाऊ शकतो. तसेच मी माझा आज बेत होता घावणे करायचा आणि मी घावणे केलेले आहेत. हे बघा मस्त असे घावणे केलेले आहेत. त्याच्यासोबत पण आपण हे बटाट्याचे काप खाऊ शकतो, एकदम मस्त लागतात. तसेच तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर पुढील रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.